नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात SK news. आपले कराड कृष्णा कोयनेच्या पवित्र प्रीतिसंगमावर वसलेले व स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्या कर्तृत्वाने देशात कराड शहराचे महत्त्व वेगळेच आहे. पण आज आपण पाहणार आहोत ते कराडचे दुसरे रूप. कराड शहर व परिसरात बोकाळत असणारे अवैध धंदे, भ्रष्टाने भरलेले अधिकारी, सावकारीच्या जीवघेण्या कर्ज पद्धती. कराड शहराच्या आर्थिक उलाढालीत 25 ते 30% परिणाम या घटकांमुळे होतो. मटका, जुगार, सावकारी, बेकायदेशीर दारू, ताडी, लॉटरी इत्यादी अनेक घटक कराड शहराच्या उलाढालीवर परिणाम करतात. जवळपास 20 ते 25 कोटींची उलाढाल या घटकांमुळे होत असते. या अनैतिक व्यवसायात कराड शहर परिसरातील लोकसंख्येच्या 10 ते 15% लोक या धंद्याचे सम्राट आहेत. आज आपण सर्वप्रथम पाहणार आहोत ते बेकायदेशीर सावकारी अर्थात मीटर. कराड शहर व परिसरात सावकारीच्या धंद्याला मीटरचा धंदा म्हणून ओळखले जाते. कराड शहरात अधिकृत व अनाधिकृत असे जवळपास 1000 ते 1500 सावकार आहेत. आज हा धंदा कराड शहर व परिसरात अलंद जोरात चालू आहे. कर्ज देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही सावकार आठवड्याच्या हप्त्यावर कर्ज देतात. याची पद्धत अशी आहे, आठवड्यातून ठराविक एक दिवशी सावकारांकडून कर्ज दिले जाते. समजा एखाद्या व्यक्तीला 50,000 रुपये कर्ज पाहिजे असल्यास 10,000 रुपये कट करून कर्ज पाहिजे असणाऱ्या व्यक्तीला हातात 40,000 रुपये दिले जातात. कर्ज भरताना मात्र त्या व्यक्तीने 50,000 रुपयेच भरायचे असतात. दर आठवड्याला रुपये 5,000चा हप्ता असतो. 10 आठवड्यात 5,000चे 10 हप्ते भरावे लागतात. म्हणजेच 10 आठवड्यात 50,000 रुपयेचे 10,000 रुपये व्याज द्यावे लागते. जर एखादा दिवस हप्ता भरण्यास उशीर झाला तर रोज 500 रुपये दंड भरावा लागतो. अशा पद्धतीने 5,000 रुपये प्रमाणात तुम्हाला कर्ज दिले जाते. अगदी 1 लाख ते 2 लाखापर्यंत अशा पद्धतीने कर्ज दिले जाते. व्यावसायिकदृष्ट्या अशा कर्जाचा दर 125 ते 150% एवढा होतो. बँका व पतसंस्थेचा दर साधारणपणे वार्षिक 20%पर्यंतचा असतो. ही झाली एक पद्धत. अजूनही बऱ्याच पद्धती आहेत, ते आपण उद्या पाहू. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.